फार मेहनत घेऊन यांनी तो नाटिका बसवलेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात ते आपल्या पुढे सादर होईल. अं, त्या नाटिकेचा समाज व्यक्ती प्रभाव कार्यक्रम आहे. त्यांचं त्याच्यामध्ये काम करणारे डॅशिंग कलाकार प्रतीक सोनवणे, कार्तिक सोनवणे, नैतिक सोनवणे, सूरज गुप्ता, आयुष वाघ आणि कुशल टोंगळे अं, यांचं चार पाच सहा मित्र मंडळीवर, दोन समाजाच्या, दोन भाऊबंदकीच्या मुलांवर कसे नाटकं आहे, कसे व्यसनमुक्तीवर जातात, कसे अधोगतीला जातात हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. Naeem shah यांच्याकरता जोरदार टाळ्या. त्यांनी हे नाटक बसवलेलं आहे.
चलो चलो चलो.
सर्वांचं सर्वांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि थोड्याच वेळात त्या गीताला सुरुवात होईल, या कार्यक्रमाला सुरुवात होईल. प्रेक्षकांनी आनंद घ्यावा.
आओ दादा.
नमस्कार प्रेक्षकांनो, ही गोष्ट आहे एका गावातील दोन मुलांची. त्यातील एक आहे अजय आणि दुसरा आहे प्रशांत. सभोवतालचे वातावरण आणि संगत गुण हे मानवाच्या जीवनावर खूप असा प्रभाव करत असतात. संगत जर वाईट असेल तर त्याचा परिणाम सुद्धा वाईटच होतो. त्यामध्येच काही मुले प्रतिकूल परिस्थिती असून सुद्धा त्या परिस्थितीवर मात करून उच्च अशा यशोशिखरापर्यंत पोहोचतात, ते फक्त स्वतःच्या मेहनतीने आणि जिद्दीनेच. आणि काही मुले मात्र आयुष्यभर कारणे सांगत बसतात, माझ्याजवळ हे असतं तर मी हे करू शकलो असतो. परंतु त्यामधून मार्ग काढणे हे खूप महत्वाचे असते. हेच आपल्याला आजच्या गोष्टीमध्ये पाहायला मिळेल. येथे आपण सर्वप्रथम अजयच्या परिवाराची कथा पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया या कथेला.
ए, लवकर कर, आपल्याला दुसरं काम पण करायचं आहे. हो हो मालक. मालक, आता झालं, जाऊ का घरी? हो जा, पण उद्या लवकर येजो. हो मालक.
आला का बेटा?
हो आई. आई, मी रनिंगला चाललो.
तू दमलाय, थोडा आराम तर कर.
नाही आई, मी चाललो.
परिस्थिती तुम्हाला ताण द्यायली आहे, वरचं तुम्हाला बेजार करायले. अरे समजायचं, येणाऱ्या काळातले बेस्ट हिरो तुम्ही आहेत, येणाऱ्या काळात तुमचा पिक्चर गाजणारच आहे. येणाऱ्या काळात तुमचा पिक्चर गाजणार आहे. दिवस माणसाचे बदलतात, वेळ हे परिस्थिती आहे, परिस्थितीचं ताण घ्यायचं नाही. आणि जरी वाटलं परिस्थिती वाईट आहे, संघर्ष आपला आपल्यासोबत आहे, लढाई आपली आपल्यासोबत आहे. एकांतात राहायचं, एका घरामध्ये आपलं स्वप्न पुढे लिहायचं आणि त्या स्वप्नाकडे पाहून म्हणायचं, वेळ वाईट आहे, परिस्थिती वाईट आहे, बापाची बनेल फाटलेली आहे, माईचे लय मोठे स्वप्न आहेत, मोठ्या बहिणीचं लग्न राहिलेलं आहे, बापाने त्याच्यासाठी कर्ज काढलेलं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, माझ्या शिक्षणामुळे माझा भाऊ कोणाच्या दुकानात कामाला आहे, मला ही परिस्थिती बदलायची, तेव्हा वेळ वाईट आहे, त्या वेळेसाठी एकदा बोलायचं, ए बुरे वक्त जरा अदब से पेश आ, ए बुरे वक्त जरा अदब से पेश आ, वक्त भी कहाँ लगता है वक्त को बदलने के लिए. अरे सीढ़ियां उन्हें मुबारक हो जिन्हें छत तक जाना है, मंजिल तो हमारी आसमां है, रास्ता खुद बदलना है, रास्ता खुद बदलना है.
राहुल, इकडे.
हो, आलो दादा.
आज काय शिकाडलं मॅडमनं तुला?
दादा, वजाबाकी आणि बेरीज.
मला वजाबाकी करून दाखव.
हो दादा. अरे देवा, आता पाऊस येते, पुरं घर गळणार.
आई, आपले दिवस केव्हा पलटणार?
एक दिवशी जरूर पलटणार बेटा.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
तर प्रेक्षक हो, तुम्ही येथे पाहिलं की अजय इतकी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्याच्या परिस्थितीवर मात करून जिद्द आणि मेहनतीने प्रयत्न करत आहे. आता बघूया प्रशांतच्या परिवाराची गोष्ट.
बस आता पार्टी मजा होईल. बस आता चला, आपल्याला घरी जायचं आहे. हो दादा, हो दादा, चल. आपल्या गाडीचे हँडल कोणा नेला? अरे उलटा बसलाय. नशा शराब में होता तो नास्ती बॉटल. अ, म्हाताऱ्या, ए मा बाबा तो, ए म्हाताऱ्या, नशा शराब में होता तो नास्ती बॉटल. मातला का भाड्या? अरे म्हाताऱ्या, चुप. अरे भाड्या, तो अजय पाय त्याच्या शेतात जातो, काम करतो, पैसे काढतो आणि तू बघ भडव्या मूत पितोस. ए, मूत नाही रे, अमृत आहे अमृत. काय आहे ते दारूमध्ये? तुले काय दिसते ते तू पित होतो. अरे देवा, मी कधी नसता प्यायला, त्या पोरांना दारू पिला असता.
प्रेक्षकांनो, वाईट संगतीचा परिणाम हा वाईटच होतो. प्रशांतला दारूचे चांगलेच व्यसन जडलेले आहे आणि त्यामुळे तो पूर्ण व्यसनाधीन झालेला आहे. आणि दुसरीकडे अजय मात्र आपल्या परिस्थितीवर मात करून यशोशिखर गाठण्याचा प्रयत्न करत आहे. वेळ बदलल्यानंतर परिस्थिती ही नक्कीच बदलते. त्यासाठी आवश्यक असते ती जिद्द आणि मेहनत. चला तर पाहूया यानंतर अजयच्या परिवारामध्ये काय घडत आहे.
आई आई, मी पोलीस झालो.
ते तुझ्याकडून हेच अपेक्षा होती की तू आपले दिवस पलटवणार, ते तुने सिद्ध केले. राहुल, इकडे ये बेटा. तू मला विचारत होता ना की आपले दिवस कधी पलटणार? बघ, आता आपले दिवस पलटणार. दादा पोलीस झाला.
तर प्रेक्षक हो, तुम्ही पाहिलं, अजय त्याच्या मेहनतीवर खरा ठरला आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा त्याने त्याची परिस्थिती बदलून दाखवली. आता प्रशांतच्या परिवारात काय घडत आहे ते पाहूया.
डॉक्टर साहेब, माझ्या मुलगाला काय झालं? तुमच्या मुलाच्या दारू प्यायल्यामुळे दोन्ही किडन्या खराब झालेल्या आहे. आता याचा वाचवायचा काही चान्स नाही. हे देवा, हे हे काय झाले? माझ्या समोर माझ्या जवान मुलाचा जीव जातोय. आता मला खांदा कोण देणार? माझं घर पूर्ण बर्बाद झालं.
बघितलं प्रेक्षकांनो, वाईटातून वाईटच समोर येते, म्हणून आपली संगत सुद्धा चांगली असणं फार महत्त्वाचे ठरते. दारू हे अतिशय वाईट व्यसन आहे. दारू पिणाऱ्याचा अंत हा काय आहे हे आपणा सर्वांना माहीतच आहे. तर आपल्याला नेमकं कोणासारखं व्हायचं आहे, अजय सारखं का प्रशांत सारखं, हे सर्वस्वी आपल्यावरच अवलंबून आहे. मला खात्री आहे तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल आणि त्यातून तुम्ही बदल सुद्धा घडवणारच. या कथेचे लेखन आणि दिग्दर्शन केलेले आहे आपल्याच गावातील कलाकार Naeem shah यांनी. धन्यवाद. धन्यवाद.